निवट बिवट तलून साफ कर ना, साफ कर. हे मोबाईलची लाईट टाक रे इकडं, इकडं ठेव निवट, लाईट मार रे, निवट ठेव इकडं. ओके. अरे काय आहे रे यात? भाई निवट इकडं ठेवलं, तुम्ही लेंडू खाल्लास. इतकी बेकार परिस्थिती. गुलाबजाम कुठं भेटला? गुलाबजाम कुठं भेटला? अरे तुझा तू खा बाबा. का कारू न काय असा आंबोरो गुंबोरो गेलेलं त्यावर न त्यावर असा फ्लावर, कारण नवरी ही जात. ते बोलले होतं साला सुपारी याही माझी जाम जळवली होती. अरे याला दाखवायचा होता साला कार्य कसा करतात कार्य. थंडी आहे बाहेर, मुलं मुलं आहेत छोटी छोटी, बरोबर आहे. आणि माझी गाजलेली कविता होती. गती जोरांशी यो वाजला, गती जोरांशी यो वाजला, माझ्या लग्नाचा बाजा, गती जोरांशी यो वाजला. आणि माझ्या जोरदार टाळ्या. हा, हा. जोरदार जोरदार भारी करतात. लग्नाला कोण कोण येतं? त्या पहिल्याच्या तर यांचे तर मोरक्यांचे टॉय नसता ठेवला, मला तर यांचा पटच नाही. हा, पण बाबा माझी मानाची सारी आहे नाही, मानाची सारी घेतली का मी चाललो बाबा, मला काय यांची घेणार देणार काय आपलं. आपल्याकडे लग्नावरी जोरात करताना का नवऱ्याचा घर काय आपण असू दे, लाइटिंग गावाच्या बाहेर, नंतर नवरा खारीक पालाला तरी चालेल, लाइटिंग गावाच्या बाहेर, बरोबर. आणि पहिला तसा नाही, आपला लग्न कसा व्हायचं माहिती आहे? जवळ नवरीचा खाला तावरच लग्न, त्यांचे तयास. आई बाबाची इच्छा असायची माझ्या पोरीचं लग्न माझ्या मांडवात झाला पाहिजे, पण तसा नाही. त्या जाम श्रीमंती आहे पण लग्न हल्लान होतंय, हल्लान हे देवा, नाही तर शेतान होतंय. असं शेत असते मोठा, आवरा मोठा मैदान आपला, त्याच्यासमोर असा मोठा मांडव घातलेला, त्याच्यासमोर अशी एक कमान, आणि कमानीच्या दाराशी दोन त्या बावल्या टांगऱ्या उचलून अशा उभ्या केलेल्या आहेत, माहिती आहे ना, त्याही पाणी सोडलेला असा मध्ये, आणि त्यामध्ये नवरीचा बापूस उभा, गोरा पान बापूस काला ठीक कर पडलाय, कारण मगारी पेटलाय तर सगळं त्यांचाच पेटलाय, बरोबर. पहिला काय लग्न व्हायचं, जरा म्युझिक दे पहिली. हा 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 प्रल्हाद शिंदे.
कृष्णा शिंदे यांची लग्नगीतं लावायचो आपण. आपल्या काक्या, माम्या, आत्या, मावश्या, गावातले आळीवाले वाढायला यायचे, आपण असे वाढायचो. हे डाळ दे जरा, हे बाजूला, हे भजी आण त्या बाजूला, हे या बाजूला दे, इकडे दे, इकडे दे, पापड दे, पापड तिकडे, अशी आपण सगळी वाढायचो. हल्ली कोण वाढायला जाते? आता भिकाऱ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत सगळी जेवायला. पुरं हो याच्या बहिण केंड्या कानाला रे येतस तू, पुरं हो सगळा खावाचा. Veg, non veg, chicken manchow, lollipop, chow chow, म्याव म्याव, कधी नाव नाही ऐकली, सगळा खावाचा. चार वेळा घरा येताना गाडी थांबवायला लागली तरी चालेल, सगळ्याची टेस्ट ठेवायची. आवडी ताटली भरली तरी तर गुलाबजाम कुठं भेटला, गुलाबजाम कुठं भेटला, अरे तुझा तू खा बाबा. इतकी परिस्थिती बेकार. आणि ते नवरा नवरी नटाला जातान तो एक वेगळा टाइमपास. तीन तास आवरा नटाचा का काय करता, हनीमून का काय तकरस काय माहिती झाला, आवरा वेळ लागते नटाला. ही बाकीची सगळी बसली पाकिट आहे आपली, मग त्यांच्यासाठी एक कार्यक्रम ठेवतात, बरोबर? ऐका नाही तर खा, ऐका नाही तर खा, ते बघतात कधी. आणि पहिला कसा होता बरं, नवऱ्याला असा कोट बीट शिवलेला, कधी कोट घातला ना आयुष्यात, लग्नात ससरसला लुटलाय, असा कोट ना असा चालतोय तो नवरा आकाशाकडे बघित. आता नवरी तिला मेकअप ही र बाबा बाबा बाबा, थापटावर थापट्या, थापटावर थाप, लाल्या कती, फाउंडेशन कती, पावडरी कती, काय कंच ब्रश मारताना र र र र र आवरा का तिचे माशा बसतात, हुलुलत नाही अजिबात. हुलुलच काय बरा केसांवर आवर प्रयोग, अर्ध पुरं काढू का अर्ध असं एक इकडे बाजूला घेऊ का सगळे अशा बट्टा काढू, न काय असा आंबोरो गुंबोरो केलेलं त्यावर, न त्यावर असा फ्लावर पॉट. आणि ती नवरी अशी येते, ती रात्रीच खेळ चाले पण ती सुशल्या तशी अशी ती येते नवरी. नाही हो, नवरा टाट झालेला असा एकदम. या प्रॉब्लेम काय झाला, प्रकार चालला एक एक. पहिला कसं होता माहिती आहे, अनाऊन्समेंट अशी व्हायची, लग्न मुहूर्ताची वेळ झालेली आहे, मामाने नवऱ्या मुलीला घेऊन यावं, बरोबर आहे ना? अशी अशी पद्धत आहे का? मुहूर्ताची वेळ झाली, मामाने नवऱ्या मुलीला घेऊन यावं. आता कंच माणूस नवरीचे ते बुलेट वरशी आलं, बुलेट व नवरी त्या तर सोडा, नवीन आली पद्धत पालखी, डोली डोली, बरोबर आहे, डोली डोली. बरा डोलीवालं टिराटलं ना असं, कारण नवरी ही जात. ते बोलले होतं साला सुपारी घेताना नवरी दाखवली असती तर सुपारीच घेतली नसती. असं टिराटलं नव्हतं आलं डोलीवाल्यात. अरे देवा देवा, काय लग्नात एक एक प्रकार. आणि ते शेवटचं सगळी जण जातात है ना, दोघाच राहतात नवरा नवरी घर, काक्या माम्या आत्या जातात, मांडववाले जातात, मित्रमंडळी जातात, सगळी जातात. नवरा नवरी दोघाच राहतात. नवऱ्याच्या अशा लेखा भरलेल्या. नवरी विचारते कधी जण पैसे मागायला येतात, कधी खपवलं नाही तू गणाला काळजी करतेस. माझे घर होतं पंचवीस लाख रुपये आणि आईने दिलं दहा लाख, पस्तीस झालं. आणि शेठनी त्याचा इलेक्शनमध्ये काम केलं, त्यांनी दिलं एक पंधरा लाख रुपये, पन्नास झालं. आपली खातारी इकली, नाहीतरी त्या लोकांस हागायला जायचे, ती इकली खातारी पन्नास लाखाला. बायको बोलतय एक करोड रुपये लग्नाला खर्च केलं तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय एक करोड खर्च केलं लग्नाला? मग मला यांची जलवाची होती, यांची मला जलवाची होती, यांच्या दाराशी साल्याची मला वरात वाजवायची होती, याही माझी जाम जलवली होती. अरे यांना दाखवायचा होता साला कार्य कसा करतात कार्य, साला दहा गावात कोणी असा कार्य केला नाही, यांची जलवाची होती. बायको बोलतय त्यांची जल्ली कर आपली, आपली कोणी ज्वालाई. रसिक प्रेक्षक पटत असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. साजेल तेवढं यावं, पचेल तेवढं खावं. लग्नात जरूर खर्च करा ना, एकदाच होतंय ना, पण कर्ज काढून नको. उलट तोच पैसा त्यांच्या पोराबाळांच्या शिक्षणासाठी ठेवा, उपयोगाला येईल. पटत असेल एक फ्लॅट घ्या मस्तपैकी. आता द्रोणागिरी येते आणि द्रोणागिरीमध्ये जर आपलेच फ्लॅट नसले तर आपण या राऊतही केला. फ्लॅट घ्या मोठे मोठे, आज पस्तीस लाखाचा फ्लॅट आहे, उद्या सत्तर लाखाचा होईल. पटत असेल तर जोरदार ठेवा, सांगते देऊ राहते द्रोणागिरी. इतकी परिस्थिती इतकी भरत लगन झालं माहिती आहे का, पहिल्या महिन्यात चल चल लवकर बायको आले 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 चल चल लवकर. पहिल्या महिन्यात नवरा पुढं, बायको माग. तीन महिन्यात वातावरण बदलते. तीन महिन्यात दोघा सोबत एकमेकांशी बोलत, हे वडी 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 आपल्या चर्चा हिला दिली याला, तिचा त्याशी लफडं होतं ना, हिला दिली त्यांचा ना, मग ते दोघं जातात. तिसऱ्या महिन्यात यो दृश्य आहे. पहिल्या महिन्यात नवरा पुढं बायको मागं, तिसऱ्या महिन्यात दोघा सोबत, सहाव्या महिन्यात पूर्ण दृश्य चेंज. ती पुढं चला चला लवकर, यो पिशव्या घेऊन, अगं आलू ग आलो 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 आलो. सहा महिन्यात माकोल बनवला, हार नाही ठेवला विचार. पटत असेल तर जोरदार टाळ्या रसिक. बसा बसा भरी ठोक पोटी फुल जंगलात शिवला. ते हिंदी पिक्चरांना असते ना बघा, एकमेकांच्या कमरेला धरून नाचवतात, माहित आहे ना? आणि मग एकाची बायको दुसऱ्याला द्यायची आणि त्याची आपण ठेवायची. या बघितलं ना बरोबर. एक जण असा असा बाबा ह्यो कोणता कांदा आला, अरे देवा देवा देवा, ह्यो पाठव देव जाते. मांडवाशी आलो, मांडवाशी, मांडव आपला जोरदार ना. मांडवाशी आलो, पार्टी शेतान, शेतान जातान निवट बिवट तलून तयारीच असते. आणि शेतान जाऊन बसतात. ए साफ कर ना, साफ कर, हे मोबाईलची लाईट टाक रे इकडं, हे बरोबर, हे बसा, सगळे बसतात शेतान पार्टीला. ए ते निवट तल्लेलं आहे, ठेव इकडे, ठेव निवट, लाईट मार रे, निवट ठेव इकडं, ओके बरोबर. अरे काय आहे रे यात? काहीच माहिती. ए लाईट मार रे. अरे भाई निवट इकडे ठेवलं, तुझे लेडू खाल्लास. आला आला आला. इतकी बेकार परिस्थिती. यो माझा कार्यक्रम बघल्यापासून अनेक लोक दोन दोन तीन तीन बॅटऱ्या घेऊन पार्ट्यांना जातात. का ते संजीवन म्हात्रे सारखी वेळ घेवायला नको, इतकी बेकार. शेवट करतो. हे तुमचं प्रेम आहे बाबा, आणि त्याच्यासाठी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. सर्वांना एक विनंती करतो की आता नका उठू, कधी गेला असता तर चाललं असतं, पण आता जाऊ नका, कारण गाणं कोणाचं आहे बघा. ओके.